फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता साडेआठ झालेलं आहे, तर समोरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतच आहे. तर चला आता कामं वगैरे काहीच नाही झालेली, तर मी करत आहे कामच. तर व्हिडिओ आपला झालेला आहे स्टार्ट. आणि सोबतच आयु आणि पियूला सुट्टी होती. सुट्टी म्हणजे दहावी बारावीचे पेपर असल्यामुळे ज्या दिवशी त्यांना पेपर असतात त्या दिवशी त्यांना सुट्टी असते मुलांना. तर आता आयु दुसऱ्या दिवशीचं तयारी करत आहे, ते स्कूलमध्ये जायची बुक्स वगैरे भरत आहे. पियू इथे काहीतरी कॅंड्या खात होती, तिला म्हटलं मीही दे, तर ती मलाही दिल्या कॅंड्या आणि मी पण आता खात आहे. आणि सोबतच आता जे टमाटर होते तर टमाटर मला आता बाहेर नेऊन वाळू टाकायचे होते. आणि सोबतच इथे आता मिस्टरांना जेवणसुद्धा द्यायचं आहे. तर ते आता सध्या काकडी खात बसलेले आहे. सलाद जेवणाच्या आधी हेच असतं, तर जेवणाच्या आधी ते सलाद खातात, त्याच्यानंतर मग जेवण. तर आता मी किचनमध्ये जात आहे, मला द्यायचं आहे त्यांना जेवण. जेवणामध्ये मी बनवली आहे भाकर. मी भाकर यासाठी तव्यावर ठेवून देते, गरम गरम तवा राहिला की, कारण मी आधी दाखवून देते. मसाला वांगे बनवले, भात आणि भाकर आणि सोबत खिचडी होती रात्रीची, ती होती थोडीशी, आणि शेंगाची भाजी. तर अशा प्रकारे होतं. आणि तर तव्यावर ठेवल्यावर ती भाकर छान कडक येते थोड्या वेळाने, म्हणून मग मी ती भाकर ठेवते. त्यांचं जेवण दिलं, ते जेवण करत आहे. सोबतच आता कामं सुरूच आहे अजूनही. आणि हा आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ, नेक्स्ट डे आहे सकाळचा व्हिडिओ. आणि आयूची बघा मस्ती. नेक्स्ट डे साडेआठ झालेले होते आणि यांना आता दोन दोन दिवसाची शाळा, चार चार दिवसाच्या सुट्ट्या अशा प्रकारे सुरू आहे. कारण दहावी बारावीचं दोन्ही याचं सेंटर असल्यामुळे यांच्याकडे पेपर सुरू आहेत आणि यांना मात्र सुट्ट्या सुरू आहे. तर आयु आहे, त्याला ट्युशनला जायचं आहे सकाळी, पण तो मात्र काही तयारी करत नाही. तो जस्ट आता झोपून उठलेला, अजून ब्रशही नाही केलेला आणि बस इथे येऊन आता स बेडरूममधून बाहेर आला. कालपासून त्याला बुटं धुतले आहे त्यांनी, पण अजून काही त्यांनी बुटाची. आणि हा बघा याचा आराम, ब्रश नाही केला, काही नाही काही नाही.
मी
पियू तेवढीच तयारी करून आपल्या स्कूलला जायची तयारी करत आहे, बाकी काहीच कामं नाही.
आता चाय बिस्किट खाल्ली मस्तपैकी, दाबू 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 चाय बिस्किट खाल्ली आणि म्हणते तू अशी.
आपल्याकडे चिमणी एक घोसला बनवत आहे, तर मी ते दाखवते तिचा एक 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 मिनिट चला.
किंगफिशर ना नाव, किंग,
तर हे बघा इथे चिमणीचा घोसला बनवणं सुरू आहे.
तिचं नाव किंगफिशर आहे.
हे बघा
किंगफिशर आहे पण किंग
एक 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 आणत आहे ती. आणि इथे आपल्या मनी प्लांटला ते घोसला बनवत आहे.
आणि किंगफिशर आहे पण नाव
पियू आता ट्युशनला जात आहे, सोबत आता आयु जाईल.
नाव किंगफिशर,
मनी प्लांट
तिचं नाव किंगफिशर आहे, किंगफिशर. आणि आयुचं नाव एक ब्रेड बस.
अभिरत आता.
मी आता दाखवल्याप्रमाणे आता साडेआठ झालेले आहेत आणि आयु खूप परेशान करत आहे. सोबत इथे चिमणी घोसला बनवत आहे. आणि हे बघा आता उठून तोही बाहेर आला, काही नाही उगाचच फालतू तर परेशान करत होतो. काऊन ग गेल नाही?
छान
पियूचे साडेआठ वाजे, ते तिची इच्छा नाही वाटते जायची, ते टाइमपास करत आहे.
आहे.
कुठं चालला आता?
अशीच.
त्याचे तर मुलं वगैरे गेले ट्युशनला. आयू होता आतमध्ये, आयू काय ब्रश वगैरे करत होता आणि त्याला चाय मांडून दिलेला होता. आणि सोबतच इकडे मिस्टर आहेत, तर इकडे साईडला का म्हणजे साईड आमच्या साईडला नवीन घर आहे, तर त्यांच्याकडे काहीतरी काम सुरू आहे. आणि त्यांच्याकडे काम सुरू असताना मग आता इकडे आमची जी पायरी एक छोटीशी होती इथे, तर नळ वगैरे आहे, तर नळावर तिथं जायला थोडंसं असं पाय टाकून जावं लागत होतं. तर मिस्टरांनी मग इथे त्यांच्याकडे आता काम सुरू असल्यामुळे तिथलंच थोडंसं तो सिमेंट आणला, बनवलेला जो मसाला असतो तो, आणि त्यांनी तिथे दोन तीन विटा लावून त्याला प्लेन असं करून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलेलो फिरायला थोडा वेळ, म्हणजे हे सायंकाळी सायंकाळी आम्ही गेलो फिरायला. आणि फिरायला गेल्यानंतर आम्ही गेलो होतो नदीकडे. तर आमच्या घराकडे जो मी सांगितला पुली आहे तो खूप फेमस पुली आहे आमच्याकडला. आणि मी व्हिडिओ घेत आहेत आणि मिस्टर वगैरे आहेत तर ते पाहत होते तिकडे. तर इकडे इतकं इतकं सुंदर पुली आहे तो. तर चंद्रपूरला आले की ह्या पु म्हणजे हा पुली आता आत्ता आत्ता बनलेला आहे नुकतं, आता तरी म्हणजे दोन तीन वर्ष झालेले. रामसेतू नाव आहे रामसेतू पुलियाचं. हे खाली नदी आहे, पण आता उन्हाळा असल्यामुळे नदीला पाणी कमी आहे, थोडीशी हिरवळ दिसते. पण मात्र जेव्हा पावसाळा येतो तर हा पुलिया जवळपास लेवलपर्यंत पाणी जातं. मागच्या वर्षी तर भरपूर पाणी होतं. आधी हा पुलिया नव्हता तेव्हा छोटासा खालती जो पुलिया होता तो नेहमी भरून जायचा आणि दोन गावांचा संपर्क तुटायचा. म्हणजे या इकडे आता नवीन चंद्रपूर, त्या तिकडे जुना चंद्रपूर, तर इकडे दाताळा देवाडा अशा प्रकारची गावं आहेत. आणि आमच्या इकडे आम्ही राहतो जुन्या चंद्रपूरला, तर चंद्रपूर जो आहे तो मेन सिटीचा भाग आहे हा. तर आम्ही म्हणजे या पुलाच्या समोर राहतो इकडे, तर त्याच्यामुळे हा मेन सिटीचाच भागात आहे. आणि या याच्यामुळे दोन संपर्क तुटायचा, दोन शहरां म्हणजे एकमेकांना जोडणारा हा पुलिया होता. तर त्याच्यामुळे पण आता हा पुलिया झाला तर आता इतकी इथे रहदारी असते आणि स्पेशल साय नाईटला खूप सुंदर वाटतं. तर हा सहा वाजताचा व्हिडिओ आहे सायंकाळचा आणि सहा वाजता इथे लाईट्स वगैरे भरपूर लागलेली होती, पण उजेड असल्यामुळे त्या लाईट्स ज्या प्रकारे म्हणजे ज्या दिसायच्या त्या दिसत नव्हत्या. पण मात्र जशी जशी रात्र होते आणि जसा जसा म्हणजे असा उजेड थोडासा कमी व्हायला लागतो ना, तेव्हा तिथले लाईट इतके सुंदर दिसतात, खूप भारी दिसतात आणि बघायला ते इतकं छान वाटतं. तिथे येऊन खूपशी लोकं येतात आणि स्पेशल फोटो काढायला, फिरायला आणि फोटोशूट तर भरपूर होतं. इथून जेव्हा लग्नाचे, आता या साईडनीच लग्न जास्त होतात, तिकडे लॉन्स वगैरे भरपूर आहेत, तिकडे लॉन्समध्ये जेव्हा लग्न होतं तेव्हा भरपूर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो तर नक्की सांगत चला.
लोक इथे येतात.
आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करा, सोबत बेल बटन ऑन करून व्हिडिओ नक्कीच पाहत चला. शॉर्ट्सही रेग्युलर येतात आणि आपले व्हिडिओज पण येतात, तर तुम्ही नक्की बघत चला. आणि आता नवीन नवीन मी म्हणजे कुठे बाहेर वगैरे गेली ते सुद्धा व्हिडिओ घ्यायचा, आपले ब्युटी टिप्स असो, म्हणजे जेवढं येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न नक्की करत आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही महाकाली महाकाली देवळाचे जे व्हिडिओ बनवले मी महाकाली मातेचे, तर ज्याला जेवढा प्रतिसाद दिला त्याचप्रमाणे तुम्ही नक्की द्या आणि व्हिडिओ बघत चला.